विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बुद्धिमत्ता या घटकातील किंवा त्रिकोणमोजणे, आकृतीमधील त्रिकोणमोजणे या घटकावर आधारित प्रश्न आहे. ज्या वेळेस आपल्याला एखादा त्रिकोण दिलेला असतो, एखादी चौकोन दिलेला असतो, जे आपण असा चौकोन दिलेला आहे आणि त्या चौकोनात अशा पद्धतीने काही रेषा असतील समोरच्या बाजूला छेदणाऱ्या, त्यावेळेस त्यातले त्रिकोण मोजताना आपल्याला एक युक्ती लक्षात ठेवायची आहे. कुठून तरी नंबर सुरू करायचे द्यायला, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे शेवटचा नंबर आपला 8 आला तर त्याची दुप्पट करायची आपल्याला, 8 दुणे 16. ही अशा प्रकारची आकृती दिसली आणि समोरच्या बाजूला असे छेदलेलं दिसलं तर आपल्याला असे नंबरिंग करून शेवटचा जो आकडा येईल त्याची दुप्पट करायची आहे. मग या आकृतीचं जर निरीक्षण केलं आपल्याला असं लक्षात येईल की दिलेल्या आकृतीमध्ये इथं या आकृतीवरचा जर विचार केला असा तर आपल्याला 16 त्रिकोण मिळणार आहे. सेम आपण आकृती काढली आहे, पण आपण थोडंसं नीट निरीक्षण केलं तर मोठी आकृती जर बघितली आपण, मोठी आकृती सुद्धा ही अशी, हा चौकोन झाला, त्या चौकोनातून ही एक रेषा, ही एक रेषा, ही एक रेषा आणि ही एक रेषा, याच्यात जर आपण नंबर दिले 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे मोठ्यात सुद्धा 8च, म्हणजे 8 दुणे 16 आणि मग 2 वेळा 16 16 म्हणजेच 32. या आकृतीमध्ये एकूण 32 त्रिकोण होत आहेत. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.